लोकांनी माझा सत्कार करायला येण्याऐवजी आमच्या गावामध्ये अशा घडू शकत नाही अशा पद्धतीच्या सगळ्या भावना व्यक्त केल्या. आणि मग मारकडवाडीच्या गावानं ठरवलं की आपण बॅलेट पेपरवर मतदान घेऊया, गावामध्ये असं घडू शकत नाही. आणि त्या गावाने बॅलेट पेपर छापून आणले, <clears throat> मतपेट्या तयार केल्या आणि मतदानाचा दिवस उजाडला. गावामध्ये बॅनर लावले, सगळ्या उमेदवारांना पाचारण केलं. परंतु त्यावेळी पोलिसांची मोठी फौज त्या गावामध्ये शिरली. सगळ्या गावातील बायका माणसे सगळ्यांना दहशत निर्माण करण्यात आली. माझ्यासह 100 लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते मतदान होऊ दिलं नाही हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. त्यानंतर मी गप्प बसलो नाही. मला 1,21,000 एवढी मतं पडलेली होती. मी निवडून आलेला आमदार होतो, पण त्या ठिकाणी मी 1,75,600 लोकांचं तालुक्यामधल्या प्रतिज्ञापत्र घेतलं आणि मी थेट दिल्लीला गेलो. दिल्लीला गेल्यानंतर इलेक्शन कमिशनला 1,75,000 लोकांचं प्रतिज्ञापत्र दिलं, त्यासोबत माझा राजीनामा दिला आणि याची आम्हाला सत्यता द्या, याचा आम्हाला प्रमाण द्या, आमच्या तालुक्यामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. परंतु 10 महिन्यामध्ये ना माझा राजीनामा स्वीकारला ना त्यांनी कुठलं पत्र पाठवलं. त्यानंतर मित्रांनो मी शोधत राहिलो की हे मतदान कशा पद्धतीनं चोरी करतंय. मतदार याद्यामधला घोळ फक्त 1% आहे. EVM मध्ये ज्या वेळेला चित्र छापलं जातं त्यावेळेला तो पूर्ण पांढरा कागद असतो, आतमध्ये LED light लावलेले आहे आणि त्याच्या माध्यमातून फोकस, जसा पिक्चरच्या माध्यमातून फोकस मारला जातो त्याच पद्धतीचा त्यावरती फोकस मारला जातो आणि चिठ्ठी तुटतानाही तो फोकस काढून घेतला जातो आणि पुन्हा ती कोरी चिठ्ठी खाली पडते. म्हणजे मागच्या बाजूला चित्र हे छापलं जातंय त्या ठिकाणी. आणि मग जर VVPAT असून त्यामधला प्रोग्राम आम्हाला दाखवला पाहिजे, तो प्रोग्राम सर्व पक्षांना दिला पाहिजे. त्यामध्ये कशा प्रकारचा सॉफ्टवेअर आहे हे सर्वांना सांगितलं पाहिजे. <clears throat> परंतु फक्त 50 मताचं मॉकपोल देऊन आपल्याला फसवलं जातं आणि निवडणुकीच्या दिवशी टाइम आणि डेट सेट केला जातो. म्हणून मित्रांनो, आता EVMच्या माध्यमातून जर निवडणुका घेतल्या तर गावोगाव या पेट्या त्या निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये मारा आणि त्याचा भुगा करा, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.